हा हा दादा, असा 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 कलाकार पाहिजे, असा असा प्रेम, असं प्रेम पाहिजे. दादानं तुम्हाला शाहीर मानाचा मुजरा करतो. फक्त फक्त आपल्या तब्येतीची काळजी घ्या. हा, या ठिकाणी बघा बघा बघा, विषय काय सांगतो. वरती मिरर बॉल लावलेला होता मंडळाचा, स्टेज थोडा छोटा होता, तर मिरर बॉल असा हाताला लागत होता. तर माझे वडील बारीत होते आणि त्या माईकच्या केवली होत्या. आता या बारक्या बारक्या आहेत, तेव्हा मोठ्या मोठ्या गटल्या असायच्या. हा, तर बुवा काय म्हणित, हा बघा गराटे बुवांचा घंटा टांग टांग. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, ह्या जेव्हा माझी ती पोरं नाचायची, मी कार्यक्रम करायचो, त्या कार्यक्रमात ना तो मिरर बॉल, त्या शार्प्या, पिंट्या दादा असेल, धावा असेल, सगळ्यांना माहिती आहे, ते कष्टाने घेतलेलं होतं आणि त्या वस्तूची किंमत नाही यांना. एकदा झालं, दोनदा झालं, तो मिरर बॉल पडला. गौरव दादा किती रुपयाचा आहे? किती रुपयाचा आहे? 3000चा. माझा तेव्हा नवीन आला होता, 4500चा होता. आणि ता पडला असता, पडला असता. हा, माझा पोर बुवा या लोकांना खोटं नाही सांगत, महालक्ष्मी मातेची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही नाही बारीत येऊन सांगा. माझी पोरं बारीत घुसली होती बुवाला मारायला, आयोजकांनी बाहेर काढला नाही. हा शाहीर सुशांत गराटे, दत्ता गराटेंचा चेला आहे बुवा. तुम्ही मला पालीपासून सांगता वय बुवानो कुस्ती खेळा, पालीत मला म्हणायला कुस्ती खेळा. हा, आज म्हणतात, आज परत म्हणतात, तुम्हाला काय ठोकायचं नाही, एवढी तुमच्या बोच्यात दम असेल, बुवाच्यात बुवाच्यात जर दम असेल तर बारी झाल्यावर होऊ नये. सुरुवाती सुरुवातीला मला जरा लोलवतील. हा का तर त्यांच्या पोटात हा जशी जशी उतरल ना बुवा, हे कपडा नाही ठेवायचं. हा, तुम्हाला काय बोलायचं दुसऱ्या बारीत तुम्ही अवश्य बोला. माझ्या गुरुवर्यांवरनं, माझ्या वडिलांचं आता ते स्वर्गवासी आहे, बरोबर आहे ना, जिवंतपणी त्यांना चांगलं जगू दिलं नाही तुम्ही. हा, आता गेल्यावर तरी त्यांना चांगलं जगू दे, है ना, ही माझी प्रामाणिक तुमच्या चरणी विनंती आहे. नाहीतर तुम्ही बापसावरनं, आज बापसावरनं खरोखर सांगतो, एक गाणं म्हणालो ना, तुमची नाय आज सुद्धा उडवली ना, माझं नाव नाही बघा. हा, शाप शाप डांबा झोंबवून टाकणार बुवांना आज. बघा, माझा विषय बुवांसाठी देतो. श्री कार्तिक स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली, प्रदक्षिणा करण्यासाठी किती वर्ष केली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्यांचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचे उद्दिष्ट कोणते. बुवा टीप दिलेली आहे, ज्या ग्रंथाधारे विषय दिलेला आहे त्या ग्रंथाधारे उत्तर आल्यास विषय नक्की पटवून घेणार. आणि पालीतल्या बारीत, पहिल्या बारीत बुवा काय म्हणाले, बुवांच्या प्रश्नाच्या जरा जवळ आहे, आहे ना, बुवांच्या प्रश्नाच्या जरा जवळ आहे.
बारीचं बारीक म्हणतात, प्रश्नाचं उत्तर आज नक्की द्या. दुसऱ्या बारीत बुवा अजून मी तेवढा म्हणतात हा नाही त्या विषयावर. आणि विषयाचं उत्तर बुवानी थातूर मातूर काहीतरी लावलं नाही. म्हटलं बुवा जवळ आहेत, प्रश्नाच्या बुवा जवळ आहेत, अजून त्यांना सोपं करावं. पालीतनं 10 किलोमीटर अजून पुढं आलो, पालीतनं 10 किलोमीटर अजून जवळ आलो. बुवा उत्तर जरा अजून जवळ आलंय, आज देण्याचा प्रयत्न करा या ठिकाणी. आणि तुम्ही म्हणाल की शास्त्र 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 बुवा जर तुम्ही म्हणाल तर वडिलांच्या पाठीमागे ह्या शक्ती तुऱ्यात या वर्षामध्ये 3 प्रश्न फुटले आहे ना, 3 प्रश्न फुटले. त्याच्यात त्या गराटे बुवानी एक प्रश्न फोडलेला आहे, तिसऱ्या क्रमांकाचा गराटे बुवानी प्रश्न फोडलेला आहे. आणि हे श्रेय सगळं जातं आमचे राजेंद्र गराटे. आणि कुठनं हे भाड्यान बुवा मी आणीत नाही, माझ्या स्वतःच आहे. तुमचं जर कोण लिहून चिटकुरेंवर येणार आहे त्यांना सांगा. आणि बुवांच्या विषयाकडे वळतो. बघा बुवांचा विषय आहे, 2 स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचे नाव व गाव काय है ना, बरोबर आहे ना बुवा? ग्रंथ आहे, सगळं आहे, आज इथं सगळं आहे, फक्त तुम्ही खोटं बोलून बघा फक्त, है ना. आज तुमच्या असा तुका मारणार ना तो सुद्धा काजऱ्याचा निघल्यास निघणार नाही बुवा. कारण वयाच्या 3 वर्षापासून बापसाच्या मांडीवर वडील माझे ढोलकी वाजून गायकी करायचे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या मांडीवर डोकं टेकून झोपलेलं असायचं बिना मतलबचा. तेव्हापासून बुवा शक्ती तुला करतोय. तुम्ही कधी 15 वर्ष झाली करता बाई, हा. आणि ते सुद्धा तिकडं त्यांचं मुख घेऊन झालं तेव्हा इकडं आलं बाई. मला तुम्ही शिकवू नका. मी आणि माझे वडील आम्ही जातीवंत शक्तीतुरा केला. इकडं तिकडं ह्या मंडळात त्या मंडळात बेडकासारख्या उड्या मारीत राहिलेला नाही. हा, म्हणून बुवांचा विषय आहे, त्याच्या विषयाचं उत्तर देतोय. बाळाचे नाव आहे अग्निदेव, त्याचे गाव आहे वेदरूप, हे तुझे स्थान व गाव आहे. त्या बाळाचं नाव वेदरूप हे आहे, हे त्याचे स्थान व गाव आहे. त्याला 2 माता आकाश व पृथ्वी. ग्रंथाचं नाव आहे ऋग्वेद, पान नंबर 306 307, अध्याय 3. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही मला सांगा, मी ग्रंथ आणून दाखवायला पण तयार आहे. हा, तुम्ही दुसऱ्या बारीवर म्हणशील, कारण प्रत्येक विषयाच्या सुशांत गराटे जसा पालीमध्ये आहे तसा अजून कुठल्या तरी गावात असेल, आहे ना. प्रत्येक तुमच्या विषयाचं उत्तर अनेक अनेक ठिकाणी भेटतंय बुवा. आणि हा मी अनेक ठिकाणची उत्तरं देऊन बुवा आज या ठाम मतावरती आहे की तुमच्या ग्रंथाचं नाव आहे ऋग्वेद, बाळाचं नाव आहे अग्नी, अग्निदेव, त्याचे गाव वेदरूप, स्थान व गाव आहे दोन माता आकाश व पृथ्वी, पान नंबर 307 307, अध्याय तिसरा. बुवानी फक्त दोनच गोष्टी विचारल्यात, मी लई बुवांना काय काय सांगितलं आहे ना, म्हणजे माझ्याकडे बुवा आज तगडा अभ्यास आहे. खोटं बोललो तुम्हाला असा सुकला शॉट आहे ना. या ठिकाणी बघा बुवांना प्रश्नाचं पद देणार नाही. बुवानी दोन दोन तीन तीन काहीतरी चालीत म्हटला नाही प्रश्नाची पद आणि काय केला नाही, म्हणजे सुदूर बुदूर सुदूर बुदूर झालं होतं काय मला माहित नाही, पण आता बरोबर बुवा जाग्यावर येणार. म्हणून बघा काय म्हणतोय. 10 वर्ष झाली शक्तितुऱ्यात विषयाला माझ्या, 10 वर्ष झाली शक्तितुऱ्यात विषयाला माझ्या, जीवाला आता वाटतंय बरं, भल्या भल्यांच्या जीवाला या शाहिरान लावलाय घोर. आज तरी देणार का सचिन बुवा उत्तर खर खर, नाहीतर थुंकतील ही लोक सगळी. हो बुवा, नाहीतर थुंकतील ही लोक सगळी बुवान तुमच्या तोंडावर. आणि चौथ्या गाण्याचा जो विषय गाणार, जास्त काय त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण बुवा मला पालीत म्हणाले होते. अजून एक विषय मला बुवा बोललेले आहे की गराटे बुवांची आणि त्यांची बारी झाली होती, त्या बारीत मी गायला होतो गेल्या वर्षी नवरात्रीमध्ये, आणि तिथं काय गराटे बुवा यांना म्हणाले, हे गराटे बुवांना म्हणाले, तिथं काहीतरी झालं आणि गराटे बुवांनी असंच म्हणालं होतं की मी देवीची शपथ घेतो, असं तसं झालं. आणि बुवा पालीतल्या तुम्ही बारीला बोलून गेलेले आहेत, है ना, है की नाही? बुवा पालीतल्या बारीला बोलून गेले, खोटा शब्द घेतला नाही म्हणून 6 महिने नाही जगलं. बुवा म्हणाले हे जे माझ्या जीवाला लागलंय ना बुवा, अशा जर शब्दा घेऊन लोक मेली असती तर हे परवा माहिती ना इकडनं तिकडं उड्या मारीत होतं, कशात हे पक्षी त्या पक्षात, ते पक्षी त्या पक्षात, तर पहिलं इलेक्शन झाल्यावर 5-6 जण तरी मेलं असतं. हा, याचा अर्थ बुवा तुमची जीभ काळी आहे, है ना. आता दुसऱ्या बारीत येऊन मला म्हणणार बुवांचं वाटोळं होईल, तुम्ही फक्त आज म्हणून दाखवा. हा, बघा, एक विषय देतो. बुवा म्हणाले शेवटचं गाणं घेणार. बुवा म्हणाले की पालीत म्हणतात, लोकांनी सांगितलं नाही की गराटे बुवानी पोरगी पळवून दिला नाही. अरे जिच्या बरोबर लग्न केलं तिलाच पळवून दिली, नाही तर तू दाखवून दे, नाही तर तू दाखवून दे, लोकांना आज सांगतील तुला. घरादारातले विषय काढायला बुवा हा शक्तितुरा. आणि आज मला बायकोन सांगितली ना, तू ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, जे क्षेत्र तू आत्मसात केलेस वडिलांच्या पाठीमागं, त्याच्यात चिखल हा उडणार. आज तुला काय करायचं ते कर, है ना. म्हणून बुवा तुम्ही जे बोललात, लोक म्हणतात, पालित मला सांगितलं आणि की सुशांत गराटे पोरगी पळवला. बुवानं लोक तुम्हाला हगरेड का सांगतील? आता 5-6 जण तिथे लोमते झुमते आले असतील, तुमचं कान भराय, हा तुमचं असेल चालू, हा एक एक ठोका देतो बुवा तुमच्या काळजाच्या आरपार, कारण तुमची जन्म कुंडली मला माहिती आहे. मी जर बोलून दाखवलं ना, मी बोलून दाखवलं बुवा, इथं बाहेरच तुम्हाला नागडं करीन, शाप सोडणार नाही बघा. हा, म्हणून एक विषय देतो, ज्याला समजायचा तो बरोबर समजेल. हा, आणि तुम्हाला पण माझ्या बघा, तुझे हे वरदान तुझ्यासाठी ठरलंय शाप, सचिन बुवा तू मर्यादेच ओलांडलं समाप. येऊन रणात काहीतरी मारू नकोस थाप, येऊन रणात काहीतरी सांग मारू नकोस थाप. आज सांग येऊन मला तुझ्या पोराचा हाय कोण बाप. जमीन जुमला भला तो बंगला, तुला केला या वारसदार, तुला केला या वारसदार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार. बुवा सांगतोय खरं, विषय गंभीर, यानं पळवली कोणाची बर. पालित यांना सांगितलं नाही ना, यांना कोणाची तरी पळवला, यानं पळवली कोणाची बर. लोक सांगतात पालीत खर, सांगतोय खर विषय गंभीर. या सुशांत गराटेनं पळवली कोणाची बर, यानं पळवली कोणाची बर.
आणि वरनं मी पण सांगतो, लोक सांगतात पालीत तुम्हाला खरं, पण पण बुवा आज तुम्ही येऊन मी तुम्हाला जो विषय विचारतोय आणि माझं गाणं शास्त्राला धरून आहे, इकडं तिकडं जरा पण नाही. हा, मग सांग तू येऊन मला, मग सांग तू येऊन मला, लग्नाआधी कसा झाला पोर. बुवा बुवा काय म्हणतात, माझा पोरगा आहे 4 वर्षाचा, आमच्या पप्पानी गणपती आणला. बुवा एवढं बास आहे ना? आणि वाचवा श्यामया करशील दुसऱ्या बारीत येऊन शाप हाय नाही तेवढी काढून टाकीन. म्हणून सांगतोय खरं, विषय गंभीर, यानं पडवली कोणाची बर, लोक सांगतात पालीत खरं. मग सांग तू येऊन मला, मग सांग तू येऊन मला, लग्न आधी कसा झाला पोर, मग सांग तू येऊन मला, लग्न आधी कसा झाला पोर.
सांगतो येऊन मला लग्नाआधी कसा झाला पोर, मग सांगतो येऊन मला लग्नाआधी कसा झाला पोर.
कोणापासून माहित नाही, सांग बाप त्या पोराचा कोण.
सांग बाप त्या पोराचा कोण, सांग बाप त्या पोराचा कोण.
बघा काय म्हणतो, हा पोर झाला कोणापासून माहित नाही, सांग बाप त्या पोराचा कोण.
सांग बाप त्या पोराचा कोण, सांग बाप त्या पोराचा कोण.
आई बापाचे फेडले सरून, आई बापाचे फेडले सरून, अशी औलाद जन्मून.
अशी औलाद जन्मून, अशी औलाद जन्मून.
तुझे ते कर्म नाही ठेवलास धर्म, तुझे ते कर्म ठेवलास धर्म, कोण कोण गेलाय करून र, कोण कोण गेलाय करून र. काय म्हणतो, हा जो पोर झालाय, तुझे हे कर्म नाही ठेवलास धर्म, कोण कोण गेलाय करून र. कथा कथा कोणाची? कुंतीची कथा आहे, है ना? सूर्यपुत्र कर्ण कुंतीला जे वरदान मिळालं, सगळ्यांना माहिती आहे, काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि कोणाच्या मनाला लागलं असेल तर त्याला माझ्याकडे एक उपाय आहे. काय? जीवाला वाटतंय बर. कुठं आहे, कुठं आहे, जरा साईडला. इथे एक होता, जीवाला वाटतंय बर, बाबून एक विमल खाल्ल्यावर. म्हणून तुझे ते कर्म नाही ठेवलास धर्म, कोण कोण गेलाय करून र, ऐकाया झाले तर सारे आतुर र, ऐकाया झाले सारे आतुर र, लग्न आधी कस झालं पोर, ऐकाया झाले आतुर, लग्न आधी कस झालं पोर.
मला सांगू तो ऐकून मला, लग्नाआधी कसा झाला पोर. मला सांगू तो ऐकून मला, लग्नाआधी कसा झाला पोर.
आणि या ठिकाणी पहिली बारी संपवतोय, डावा दाताचं एक गाणं घेतो. आणि बुवा तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणजे पालीतल्या बारीतला काढलं आहे ना, पालीतल्या बारीतला काढलं, इकडचं काढलं, तिकडचं काढलं. बुवा तुम्हाला आज खरोखर सांगतो, मला काय फरक पडत नाही, तुम्ही काय करायचं ते करा, तुम्ही काय करायची काय आपटायची ती आपटा, मला काय फरक पडत नाही. तास दोन तास बारी गेलो तरी चालेल, मी माझी दुसरी बारी करून जाणार. आणि जोडीला असणार कोण? श्याम शीतल. हा, आणि तुम्हाला सांगतो बुवा, शास्त्राला धरून बारी केली. हा, पहिली तुम्ही दुसरी बारी शास्त्राला धरून कराल ही अपेक्षा करतो. आणि तुम्हाला काय जर माझ्या बारीत चुकीचं वाटलं असेल ना, आणि तुम्ही म्हणशील मी इथं काय तुम्हाला बोललेलो नाही, पालीतलं कशाला काढलं, पण पालीत ऐकायला लोक नव्हती दुसऱ्या बारीत, दुसऱ्या बारीत ऐकायला लोक नव्हती, म्हणून 2-3 मुद्दे बाकी ठेवले होते बुवांसाठी. आणि तुम्हाला एवढ्या मिरच्या जर झोंबल्या असतील तर तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जावा, कुठच्या मंडळात जायचं तिकडे जावा, माझी यायची तयारी आहे, माझी यायची तयारी आहे. कारण तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे ना बुवा, तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे हे तुमच्यासारख्या शाहिराला शोभत नाही. आणि अजूनपर्यंत 4 गाणी घेतलेत, बुवांना अजिबात अरे तुरे केलेलं नाही. ओ बुवानू, अहो बुवानू, बुवा येऊन म्हणशील अरे तुरे केलं तर दुसऱ्या बारीत बुवा बघा, हा असं 10-10 नंबरचं सरकार, आमचं पंढरी फडके किंगमेकर म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो, पुण्यात कमवलं नाव कमी काळात, यांनी कमवलं नाव कमी काळात, चर्चा झाली ही गावा गावात. काय प्रेम ही भावा भावात आहे ना, पिंट्यानी डावा कसा आहे, कसं प्रेम आहे दोन भावामध्ये, कोणाची नजर न लागू दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. कमवलं नाव कमी काळात, चर्चा झाली ही गावा गावात, चर्चा झाली ही गावा गावात. काय प्रेम हे भावा भावात, काय प्रेम हे भावा भावात, आहे दहशत डावा नावात. आहे ना दादा, दादांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पहिली बारी संपवतोय. आणि तुम्हाला सांगतो, हा काय बुवांबरोबर बदला घ्यायचा कार्यक्रम नव्हता, पण बुवांनी वागलेले आहेत तसं. बुवाचं गाव खेड, तालुका खेड, बुवांचं गाव चाटव आहे ना, बुवांचं गाव चाटव आहे. आणि बुवा खरोखर तुम्हाला सांगतो, तुम्ही मला फक्त विचारा की तुम्ही मला बेवडा का म्हणताव, तुम्ही असं का म्हणताव, तुम्ही फक्त मला विचारा. सगळे पुरावे आहेत माझ्याकडे आणि माझ्या डोळ्यांनी मी बघितलेले आहेत. तुम्ही मला सांगायची किंवा ह्याचं त्याचं ऐकून लोकांनी सांगितलं नाही, त्याची मला गरज नाही. पण पालीत कार्यक्रम होता बुवांचा आणि अचानक नवरात्र उत्सव आला आणि तिथे जेवणाची योग व्यवस्था नव्हती. तर बुवा एवढ्या लांब आले, 4 वाजता घरातनं निघाले. मला म्हणाले जेवणाची व्यवस्था काय होईल. बुवा शक्तितुऱ्यातला शाहीर आहे, बुवांचे आणि माझे चांगले संबंध, आणि मला पण कधीतरी खेडमध्ये जायचंय कार्यक्रम करायला, मला पण गरज लागणार, म्हणून मी बुवा बोललो या तुमच्यासाठी मी जेवण बनवतो, आयोजकांनी नाही बनवलं, फक्त थोडं लवकर या, 8 वाजता आला तर तुम्हाला मी जेवण वाढून कार्यक्रमाला आपण दोघंही जाऊ शकतो. बुवा आले 9:45 वाजता. बुवा मला म्हणाले की बुवा कार्यक्रम झाल्याच्या नंतर पोरं जेवूया सगळे. मी म्हणलं ठीक आहे, तरी पण पोरं म्हणाली ठीक आहे. बुवा मला पालीतल्या बारीत म्हणाले की आज कोण मला अडवतो बघतो, कोण मला अडवतो बघतो, बुवांच्या घरना जेवूनच जाणार. ही बारीक सांगायची गोष्ट आहे. बुवांचा म्हणण्याचा अर्थ वेगळा आहे, बरोबर ना? बुवांचा म्हणण्याचा अर्थ वेगळा आहे. आणि बुवा म्हणतात मला त्याच्यात विष घाला, मला त्याच्यात काय घाला. बुवा जर त्याच्यात विष घालायचं असतं तर तुमच्यासाठी जेवण एवढे पैसे खर्च करून बुवा केलं नसतं. ह्या सुशांत गराटेला आणि माझे गुरुवर्य दत्ताजी गराटे यांना ओळखायला बुवा तुम्ही मोठी चूक केलेली आहे. या ठिकाणी पहिल्या बारीचा निरोप घेतो सगळ्यांचा. सगळी लोक थांबशीव थांबशीव काय? सकाळी भात कापायचंय झालं, नाचना कापायचंय, काय कापायचंय? नाही तर आपण सगळे जाऊ उद्या सकाळी. हा, कारण मला ती सवय आहे, मला काय त्याच्यात काय वाईट वाटत नाही. पण तुम्ही सगळ्यांनी फक्त माझी बारी 10 मिनिटं फक्त पाहिजे, दुसऱ्या बारीला द्या. तुम्ही सगळ्यांनी थांबा. विजय गणपत सनगरे यांच्याकडून झांजवाल्यांसाठी वन्समोर आलेला आहे. पोरांनो जरा खाली बसा, झांजवाल्यांना नाचू दे. आणि आजची बारी बुवांची आणि माझी नुसती बारी नाही. बुवांचे झांजवाले दीपक आणि माझे झांजवाले अर्जुन. हा हा, दोघांचा पण आज सामना होऊन जाऊ दे. बाबा एकदा वाजव सगळ्यांची फरमाईश. आणि हा झांजवाल्यांचा सामना कशासाठी लावलेला आहे आज तुम्हाला माहितीये? दुसऱ्या बारीत आता बघा त्यांचा उठल, त्यांचा उठल नाचाय. आणि काय करेल, ह्यानं म्हटलं ना, इथं जो उभा असतो मोरके, त्यानं म्हटलं हो सुशांत बुवा की तो लगेच अरे माझा कोण, माझा कोण काय करतोय? हा, तुला गरज काय तमाशात माहितीये ना, एक मागणं नाचत असतो. हा नटरंग तुझ्यावर पण एक गाणं आणलंय, तुझ्यावर पण एक गाणं आणलंय. या ठिकाणी माझ्या तमाम शक्तितुरा प्रेमी रसिकांचा या ठिकाणी पहिल्या बारीचा निरोप घेतो, सगळ्यांना रामराम ठोकतो आणि बारी संपवतो. आणि आमचे मित्र प्रतिस्पर्धी शाहीर, गोड गळ्याचे शाहीर, किंग ऑफ शक्तितुरा आहे ना, सचिन कदम बुवा यांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.